जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अनावत कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आवाज कुणाचा?
जय महाराष्ट्र. मी दत्ता नलावडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, सातारा जिल्हा. आज सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सर्व वाडे ग्रामस्थ आणि सर्व पक्षीय सामाजिक कार्यकर्ते यांच्या पाठिंब्यानं हे शिवसेनेच्या वतीनं, शिवसेनेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करत आहोत. जिल्हा प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित प्रशासकीय विभाग यांना वारंवार आम्ही शिवसेनेच्या वतीनं आणि वाडे ग्रामपंचायतीच्या वतीनं निवेदनं दिलेले आहेत. या वेण्णा नदीच्या पुलाची झालेली दुरावस्था, या रस्ते झालेली दुरावस्था आणि ह्या संदर्भात डागडुजीसाठी कित्येक वेळा निवेदनं देऊन त्यांना झालेले आहेत, पण ह्यावर संबंधित प्रशासनानं काहीही काम केलेलं नाही. आम्ही या ठिकाणी रास्ता रोको एवढ्यासाठी केलेला आहे, संबंधित प्रशासनानं तात्काळ या गोष्टीची दखल घेऊन या सातारा लोणंद रस्त्यावर असलेले अवजड वाहतूक तात्काळ बंद करण्यात यावी. या खड्ड्यांमुळे वेण्णा नदीच्या पुलावर निर्माण झालेला संभाव्य धोका ह्या पुलाला, ह्याची बी दखल घ्यावी आणि संबंधित जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला कारवाई करून त्याला ब्लॅक लिस्टेड करण्यात यावं. जिल्हा प्रशासनानं 15 ऑगस्ट पर्यंत कसल्याही परिस्थितीमध्ये ह्या ठिकाणी खड्डे राहणार नाहीत असं आश्वासन दिलं होतं. त्याचं काय झालं? आणि त्यानंतर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करू आणि संबंधित विभागाच्या संबंधित ठेकेदारावर सुद्धा कारवाई करू असं पालकमंत्र्यांनी स्वतः स्टेटमेंट सांगितलेलं, त्याचं सुद्धा काय झालं? त्यांनी लोकप्रतिनिधी ह्यावर उत्तर द्यावं आणि संबंधित लोकप्रतिनिधींनी तात्काळ ह्याची दखल घेऊन हा रस्ता आणि पूर्ववत करून जनतेची गैरसोय दूर करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवाजी, जय भवानी. हर हर.